एवढंच काय हे मूर्खपणा? रम्या, अगं काव्याचा बॉयफ्रेंड कुठे आहे?
हो गॉड, आई, आई, तुझ्या लक्षात आलं नाही का?
काय ग? काय?
काव्याचा बॉयफ्रेंड.
तेच म्हणते, कुठे आहे काव्याचा बॉयफ्रेंड? दिसतच नाहीये इथे. मला फक्त काव्या दिसतेय आणि जीवा.
पण कल्पना सुद्धा करू शकत नाही ना. ते बघतो आपण, काव्याचा बॉयफ्रेंड जीवा आहे.
काव्याचा बॉयफ्रेंड जीवा, काव्याचा बॉयफ्रेंड जीवा, काव्याचा बॉयफ्रेंड जीवा, काव्याचा बॉयफ्रेंड.
आई, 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 डोळे उघड ना, आई, डोळे उघड.
गुरुजी, मग या महिन्यात असं
जे घडणार आहे त्याची अगोदरच सुरुवात झालेली आहे.
पण आता काय करणार आहे गुरुजी?
काव्या सांगतील गुरुजी. मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. अहो, तुम्ही जरा थांबा गुरुजींपाशी.
हो. <laughs> तो माझ्याबरोबर बसला तर त्याच्या कंपनीच्या लोगोचं काम कोण करणार?
कमाल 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 आहे गुरुजी तुमची. खरंच खरंच दैवी शक्ती आहे तुमची. म्हणजे माणसाला आर पार बघू शकता हो तुम्ही.
हो, अगदी आरपार, समोरच्याच्या मनातलं सुद्धा. मला माहिती आहे विक्रम, तुझा माझ्यावर विश्वास नाहीये, पण मानिनी म्हणते म्हणून तुला मला घरात घ्यावं लागतं.
नाही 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 हो गुरुजी, तसं काही नाहीये. मी
अरे असू दे असू दे, जा जा, तुझा लोगो वाट बघतोय.
बरं, आलोच आलोच मी.
मी चहा घेऊन येते.
जे घडणार आहे त्याची अगोदरच सुरुवात झालेली आहे.
आई, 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 उठ ना, उठ, उठ, उठ.
काव्या, काव्या,
अगं हो, सापडला काय तिचा बॉयफ्रेंड? ये उठ.
बॉयफ्रेंड. अगं बाई, अगं आई, गं, नाही गं, जड झालं डोकं माझं. रम्या, हे जे काय बघितलं ना आपण, माझं डोकं जड झालं, गरगरतंय एकदम.
तुझंच काय, कुणी हे फुटेज बघितलं ना तर त्याचं डोकं गरगरायला लागेल.
मला एक सांग, हे जे काय आपण सगळं बघितलं खरंच खरं असेल?
बघ आई, खरंच सगळं खरं आहे. पण माझा तर विश्वासच बसत नाहीये. असं कसं जीवा काव्याचा बॉयफ्रेंड आहे? कसं असू शकतं हे? एक मिनिट आई, अगं ती सुनीता, ती मामीची लहानपणापासूनची मैत्रीण आहे ना.
तिचं काय? अगं हो, तिचं काय?
तिने जीवाला ओळखलं नसेल?
हो ग. ए, एक काम कर, त्या सुनीताला फोन कर, तिलाच विचारूया की तिला माहिती होतं का की जीवा मानिनीचा मुलगा आहे ते. हा, फोन कर आणि फोन स्पीकरवरती टाक. हो, फोन कशी का तू रम्या?
फोन तिकडे तिकडे
लाव फोन. सुनीता, सापडला का नंबर? लाव, स्पीकरवर टाक.
हो, चालू आहे, उचलू दे ना. हॅलो हॅलो, मी रम्या बोलतेय. मी आणि आई तुमच्या कॅफेमध्ये तुम्हाला भेटायला आलो होतो, आठवतंय?
एक मिनिट, मला आता तुम्हाला एंटरटेन करायला अजिबात वेळ नाहीये.
हो, एक मिनिट, प्लीज प्लीज फोन ठेवू नका, खूप महत्वाचं काम आहे, प्लीज.
आता काय बोलायचं तुम्हाला? मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं की माझ्यासाठी हा विषय आता संपलाय.
हो हो, म्हणजे तुम्ही म्हणाला होता, पण मला फक्त इतकंच जाणून घ्यायचंय की तुम्ही मामीच्या म्हणजे मानिनीची लहानपणापासूनची मैत्रीण आहात, राईट?
रॉंग, ती आता माझी मैत्रीण नाहीये.
ओ सुनीताजी,
सुनीताजी, मानिनीची बालमैत्रीण ना तुम्ही, मग मला सांगा, तुम्ही तिच्या मुलांना ओळखत असाल नाही का? जीवा, पार्थ,
पुन्हा पुन्हा तेच काय बोलताय हो तुम्ही? हो, मी त्यांना दोघांनाही ओळखते, अगदी त्यांच्या लहानपणापासून. पार्थ जेव्हा दहावी पहिला आला होता ना, तेव्हा त्यांच्या पवार चाळीच्या घरी जाऊन मी त्याला बॅट गिफ्ट केली होती.
हा, आणि जीवा?
जीवालाही मी तेव्हाच भेटले होते जेव्हा त्यांच्या चाळीला घरी गेले होते. आता इतक्या वर्षांनी विसर्जनाच्या दिवशी मला पार्थ भेटला, पण जीवाशी नाही भेटू शकली. आणि हे मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं ना.
हा, म्हणजे तुम्ही बोलला त्या दिवशी, पण कमाल आहे ना मॅडम, म्हणजे तुम्ही मामीची इतकी जवळची मैत्रीण आहात, तरी सुद्धा कधी फॅमिली फोटोजमध्ये किंवा सोशल मीडियावर कुठेच जीवाला कधीच पाहिलं नाही का तुम्ही?
मानिनी, अहो सोशल मीडिया वापरते तरी कधी? आणि मला एक सांगा, तुम्ही हे सगळं का विचारताय मला? काय संबंध आहे सगळ्याचा?
काय झालं माहितीये का सुनीताजी, जीवा सारखं सुनीता सुनीता असं म्हणत होता. आता आम्हाला वाटलं की तुमची आणि त्याची भेट झाली आणि म्हटलं कन्फर्म करावं म्हणून फोन केला होता तुम्हाला. तर जाऊ दे ना, आपलं काम झालं ना. तुला कळतंय का आई, अगं ती काव्या काय सॉलिड नशीब आहे तिचं.
नाही काय,
सुनीता नावाचा निखारा घरात आला होता तिच्या पास्ट बद्दल, अफेअर बद्दल सांगायला, पण या निखाराचा चटका सुद्धा बसला नाही का तिला?
नाही, त्या निखारेचा नसेल चटका बसला, पण घरातले हे दोन निखारे आता बाकीच्यांना चांगलेच चटके देणार आहेत.
आपण
काय ना रम्या, आपल्या हाती जे फुटेज लागले ना ते फक्त फुटेज नाहीये, तो ना बॉम्ब आहे, बॉम्ब. जस्ट इमॅजिन, हा बॉम्ब जर का फुटला तर काय होईल? हो गॉड, मी तर इमॅजिनही नाही करू शकत आहे खरंच.
नाही अगं, विचार कर, तू फुटेज बघितल्यावर तुला चक्कर आली. जर हे फुटेज नंदिनी आणि पार्थने बघितलं तर काय अवस्था होईल त्यांची?
हे जेव्हा बॉम्ब फुटेल ना तेव्हाच कळेल रम्या.
कधी फोडायचा हा बॉम्ब?
लवकरच.
16 डिसेंबर या दिवशी धनुर्मास आरंभ होतो. त्या दिवशी माझ्या घरी मी तुमच्यासाठी यज्ञ करेन.
गुरुजी, नेमकं नेमकं असं काय घडणार आहे?
जे घडणार आहे ते अनपेक्षित असणार आहे. वर्षाची सुरुवात पण अनपेक्षित झाली आणि वर्षाचा शेवट पण अनपेक्षित होणार. पण सगळं तुमच्यावर आहे मुलांनो. जे अपूर्ण आहे ते पूर्ण करा, नाहीतर सगळं अर्धवट राहून जाईल.
यावेळी तुमचा संकेत बहुधा मला कळलाय गुरुजी. त्यांना असं म्हणायचंय की तुमच्या मनात जे काही आहे ते आता ओठांवर येऊ द्या, कळलं का?
प्रेम तुम्हाला दुबळं बनवतं, पण प्रेमातच सगळं काही परत आणण्याची ताकद आहे. तेव्हा नीट विचार करा आणि मग निर्णय घ्या. तुमच्या निर्णयावरच या वर्षाचा शेवट अवलंबून आहे. पण शेवट झाला तरी त्याला शेवट समजू नका. कदाचित ती नव्याची सुरुवात असेल.
मला काहीच समजत नाही, सगळं बाउन्सर गेलंय.
खरं सांगू तर मलाही काहीच कळत नाहीये. पण ठीक आहे, आपण गुरुजींचा आशीर्वाद घेऊया, बाकी सगळं तर ते करतीलच.
एकमेकांच्या हाताची पकड सैल होऊ देऊ नका, नाही तर बघता बघता हवी हवीशी वाटणारी गोष्ट हातातून निसटून जाईल.
मनापर्यंत आलंय तेच आता ओठापर्यंत येऊ द्या.
त्यांना असं म्हणायचंय की तुमच्या मनात जे काही आहे ते आता ओठांवर येऊ द्या. बाप्पा, जबरदस्तीने झालेल्या लग्नाचा हा प्रवास आता हव्या हव्याशा नात्याकडे वळतोय. पार्थ काव्या आणि जीवा नंदिनी आता एकमेकांमध्ये गुंतत चाललेत हे अगदी दिसतंय मला. बाप्पा, माझ्या मुलांच्या सुखाकडे तुझं लक्ष असू देत रे बाबा.
काय बाप्पासोबत कॉन्फरन्स सुरू आहे वाटतं.
हा, माझं आणि बाप्पाचं काय चालूच असतं. तुझं काय आहे रे? कुठे गेला होतास? तूही बाहेर, पार्थही बाहेर, म्हणजे सुट्टी सुट्टी असं नुसतं म्हणता आणि बाहेर भटकत बसता. काय काय लपवलंस काय?
मी <laughs> तुझ्यासाठी गंमत आणली आहे.
बघू बघू काय काय लपवतोय माझ्यासाठी?
हा?
खरंच?
हा?
वा वा. काय काय आहे काय?
ते आहे. उघडू नकोस ना, म्हणजे माझ्यासमोर उघडू नकोस, गिफ्ट आहे.
असं असतं का? बरं ठीक आहे.
या.
आणि काहीतरी दिसतंय मला तिकडे मागे, त्याच्यात काय आहे?
अच्छा अच्छा, ही ही
हा? हे कोणासाठी आहे?
ते अरे तू काय
बरं, हे जिच्यासाठी आहे तिला घेऊन जा जा.
तू ना उघड.
काय करते ताई?
अरे वा, तू पण आलास? तू काय आणलंस माझ्यासाठी?
मी काढू तुझ्यासाठी?
माझ्यासाठी काय नाही आणलंयस? शी, मला उपयोग तुझा. माझा धाकटा बघ माझ्यासाठी गिफ्ट घेऊन आलाय. त्यालाच काळजी माझी, तुला काही नाही.
काळजी काय आमच्या गोड आहे की मला पण काळजी आहे.
खरंच?
हे घे.
आणि काय त्याच्यात?
काय नाही.
ना दाखव ना. बरं ठीक आहे, मग जिच्यासाठी आणलाय तिला लवकर घेऊन दे जा. आज काय गिफ्ट द्या की काय?
गिफ्ट दे, गिफ्ट दे.
वा वा विक्रम, मुलं अगदी तुमच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे चालली आहेत.
चकाचक बाई, this is for you.
अरे हे काय आणलं?
माझ्या पहिल्या पगारातून काहीतरी आणलंय. बघ तरी.
अरे वा, काय यार?
नावातून नात्याकडे नेणारा असं काहीतरी.
वाट हरवली धोक्यात तेव्हा कसे भेटलो आपण सांग.
नात्यांच्या खडकोड्याचा कुणा कधी नगीन
हो हात कुणाचा येईल हाती नाही कुठला नेम.
लग्नानंतर होईलच प्रेम.
लग्नानंतर होईलच प्रेम. लग्नानंतर होईलच प्रेम.
लग्नानंतर होईलच प्रेम.